आयुष्याचा दोरा तुटला रावणाचा. हलका होता का रावण? अशा काही दोन गावड्या आणि तीन म्हसाळा होत्या का त्यांना? अरे, जगामध्ये त्याच्यासारखा महापंडित नाही कोणी, पण तरी तो वाचला नाही. आपण कोणत्या भ्रमात आहे? आपला दारशी कुत्र भाकर खावाले ते उन्हा बी तर चार ठिकाणी काठ्या मारा ना आपण. काही काही गावामध्ये, काही काही कोणत्याही क्षेत्रात घ्या, असे महापंडित भेटतात की ते स्वतःला ज्ञानी, महाज्ञानी, महापंडित म्हणतात. हो, कोणत्याही क्षेत्रात जा तुम्ही, कोणत्याही ठिकाणी जा, स्वतःला, हो, असे गणत असतात गाव परत. जर माणसाला आपल्या आयुष्याची दोऱ्याची किंमत धर्माबाबा कळायची असेल ना, मी चार लोकांमध्ये बसतो का बुवा, चार लोकात मला काहीतरी किंमत आहे का बुवा, असं जर चेक करायचं राहिलं ना, तर लोकांमध्ये गप्पा मारण्यापेक्षा आपण दुसराना अंगणमा खुर्ची टाकी बडानं आणि आपला दारशे कुत्र बरोबर भाकरी खावाले चढस का कुत्र ब्याई ब्याई पाय तुऱ्या चढस बुवा. जर कुत्र बिनधास्त आपला घर भाकर खावाले चढणं तर समजी लेवानं जग दुनियामा शेत बुवा आपण. आणि जर कुत्र आता तर दखस होई तर समजी लेव हो, आपण दुनियाना बेरट येत बुवा. हो, सोपी रीते मला काही काही लोक कुत्र्याला सुद्धा अशी भाकर खाऊ घालतात ना, अशी भाकर. हो, एक जण अशी मागे काठी धरी बटी, नाही तर त्या घरमातली बाई कुत्राला बोलाई, ती मांगली गली महिनी ई आणि मग कुत्राला घरमा घाली आणतीन त्या. काही काही घरे बंदा बेरट राहत. हो, आमच्याच गावात असं एक घर आहे तर बाबा, कोणा का घर लगीन व्हाय ना, त्यांना एकच उद्योग राहतो बाबा, डायरेक्ट तगाऱ्या तगाऱ्या बुंदी चोरस तो. तगाऱ्या तगाऱ्या. आणि धंदा काय आहे, त्यांनी तगारी भरीला आणि त्यांनी बाई लगेच जसं काय आपण धाबावर खारी चढवत असं तशी वटावर तेंगली असं. आणि असं करता करता एक टाइमला आमना गलीमा तीन लग्ने. साऊंडवाला दादा, जवळ बुंदी चोरी त्यांनी ते एक धाकली कोटी भरी गेली, एक कोटी. गलीतल्या तरुण पोरांनी विचार केला, हाव इतली बुंदी ली काय मुदास बनाना? कारण सर्वांचं लक्ष, पण पोरांचं लक्ष राहतच ना. ओ, पोरांनी विचार केला, हाऊ तगाऱ्या तगाऱ्या बुंदी लिहितात, आपण याले आडाव का हो, काय सांगत, आमना घर पाहुणा जेवणले बटेले, आमना घर पै पाहुणा येले. पुनले ते आता बुंदी भरू दिनी त्याले एक धाकले कोटी भर. आणि पोरेसनी त्यानावर नजर टिकी, हाऊ काय करस बा त्या बुंदीनं. त्यांनी लग्ने मिग्ने शांत होऊ दिना. आणि मग पाचोराला हाटलीवालाच विचार येतो, दादा, आमना घर बुंदी उरेले, तुले किलोवर इकत देऊ का? किलोवर इकत देऊ का? दोन चार हाटलीसवर विचारायला गेलो, त्यातला आमच्या गावातल्या पोरांनी विचारलं म्हणे, का रे बा, हाऊ जो जीवान होता आमना, हे एकदम टोपीमा कनोरा मिनोरा, नागपूर तो शिरपूर गन लायल शे, हे एकदम वजनमा दिकरा ना, हाऊ काय करायला होता? म्हणे तो सांगायला होता म्हणे, बुवा आमना घर बुंदी उरेले, तुम्ही किलोवर लिशात का? आणि त्याच पोरेसनी अशी पायातरची बरोबर बुंदी मोजताना धरा धर्मा बाबा ते. आणि जे रोज ना बुंदी मोजताना धरा, ते रोज त्यांना नातू बी गलीमा खेवाल गेला तर त्या नातू बुंद्या चोऱ्या नातू म्हणतस.
त्यांना अंडवर बी कधी घ्या ना, त्याला बुंदी चोऱ्यान पोऱ्या म्हणतात. जीवनात असं जगा की आपण गेल्यानंतर आपल्या मागच्या पोरांना कोणी नावं ठेवली पाहिजे. हो, आपल्या कर्तबगारीनं आपल्या पोराला रामराम घातला पाहिजे. आपला पोरगा ज्या गल्लीत, ज्या परिसरात, ज्या ऑफिसला गेला, तिथं कमीत कमी आपल्या नावाचा आपण मेल्यानंतर असा दबदबा पाहिजे की गावातली ग्रामपंचायत घ्या का गावातली सोसायटी घ्या का गावातली जिल्हा परिषद शाळा घ्या, गावातला चौक घ्या का गावातली कोणतीही गल्ली घ्या, आपण मेल्यानंतर आपला पोरगा ज्या गल्लीतनं जाईल ना, त्याला आपल्या कीर्तीवर त्याला चहाचं पाणी प्यायला कोणीतरी बोलवायला पाहिजे. काय म्हणतात त्याला? तुका म्हणे एका मरणेची सरे, हो, तुका म्हणे एका मरणेची सरे.
तुका म्हणे एका मरणेची सरे,
तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमाची उरे. अरे कीर्ती उरायला पाहिजे. आयुष्याचा दोरा तुटला की आपली कीर्ती काम करते महाराज. जिथं पैसा थांबतो तिथं नाव चालतं, नाव चालते म्हणजे कीर्ती चालते महाराज. अरे काय तुम्ही संसारात भाऊ भाऊ बोलत नाही, घरातल्या घरात देराण्या जेठाण्या बोलत नाही. अरे दिवाळीसारखा सण आला, बहिणी आल्या नाहीत. अरे दिवाळीसारख्या सणाला कोणाच्या घरी भाच्या आल्या नाहीत. आणि लोक चार चाकी गाडी घेतील काय आणि बंगला घेतील काय, आणि त्या बंगल्यात मायबापाला खाट टाकायला जागा नसेल, काय पेटवायचंय त्या? काय करायचं? अरे जगताना अशी जगा, परिस्थिती नादारीची राहू द्या, आपल्याकडे साधे पिवडे मुरमुरे दिवाळीला होऊ द्या, पण बहीण भाचा कागद वरका टाकीसन खाणारा वयत ना चिवडा, पण माणुसकी हृदयात ठेवणारे राहू द्या. काय करतात तुम्ही? घरातल्या घरात अशा दाते आहेत, चांगल्या चांगल्या लोकांकडे पैसा भरपूर आहे आणि गरमान गरमा बाप बेटा बोलतच नाही, गरमान गरमा भाऊ भाऊ बोलतच नाही, गरमान गरमा सासू आता अशा झगडतीस जसा अर्धा जिल्हाले गरमातला दांगडो समजस. अहो, काय कराल तुम्ही घरातल्या घरात? बराव दांगडो काही इस्ता ऐकणारच ना घर बी राहत नाही, कीर्तनकारच ना घर बी राहत. मॅट इथला चर चर करायला ना तुम्ही इदे का मन घर जवळ झगडतीस ना दोन्ही बी सासू वा. मी एक शब्द सुद्धा बोलत नाही, माटी पोराच अशी.
मायकडे बी बोलत नाही आणि बायकोकडे बी बोलत नाही. या दोन्ही बी डिप्या शिलकनात का आपल्या बापन्या नाही राहतीस. घरमातला माणसं कोल्ला बी जातात, बाईले बी समजाडीसन, उले बी समजाडीसन, नाही सुधरती त्या. हो, मी तर बऱ्याच माणसांना सांगतो, घरामध्ये पत्नीची आणि आईची भानगड झाली की ज्या ज्या घर धकाडणारा माणसं आहेत ना, तेच बाईसना भानगडमा तोंड घालानं नाही. एकच करा ना धर्मा बाबा, घरमा वायरी तंग झायात का आपण फक्त एकच करा, माल नी जेवणार आहे, शिलगी जा झाला, मरी जात होता. म्हणजे आपला रावण्या करत जिल्याना जिल्याना प्रत्येक माणूस ती लगेच थाट्या जामलो नाही, नाही तर आपली मर्जी वय काही जा. अजिबात म्हणा नाही. एक करा ना, घरमाईन मस्त 100 रुपया नोट काढानी, 90 मेंटी नी मारानी बरं भो, नाही तर आता न्यारा न्यारा प्रकारने भेटतील. हो, त्या पिवा मिवान्या नाही. 100 रुपया नोट लेवानी, मस्त हाटेलवर ते तीन चार पावडा लेवाना, एक बिसलेरी लेवानी, आपला वावरमा नाही तर खैयामा जावाना, एक पावडाना दोन तुकडा कराना, सासूना बी नावना आणि बायकोना बी नावना, दोन्हीसना नावनी. सरपित्री आमोशा जशी आगारी टाकतो तशी आगारी टाकानी. हातमा पाणी लेवाना आणि अंगठावर फिरवाना. उरेल पाणी आचमन करीसन दोन्हीसना नाव ते डोकाला चोपडी लेवाना. एक बिसलेरी भर पाणी पी लेवाना आणि मग गली आली मग कोणले बी फोन लावाना, दादा आमने डिप्या थंड्या पडण्यात का? आमने डिप्या थंड्या पडण्या होती तर मला घर बोलावा, नाही तर अगो तीन पावडा लिया. याय भर बमरा, पण घरमा डक डक करू नका महाराज. वाद कोणाच्या घरी नाही, जिथं राम जन्माला आला तिथं वाद आहे, जिथं कृष्ण जन्माला आला तिथं वाद आहे. आणि ज्या ज्या माणसे सासूना भानगडमा पडतस ना त्या कोल्ला हुई राहणार. आणि घरे घरने बाया मनगत हुई राहिल्या. <laughs> एक लक्षात ठेवा, जर आयुष्याच्या दोऱ्याची किंमत कळवायची असेल ना, प्रत्येक पुरुषांना सांगतो, आई आणि पत्नीच्या भानगडीत तोंड घालू. आपल्या असं वाटत की आती इथल्या सगळी राहण्यात बुवा, आता 8 दिन सप्ताह बुटी जाई बुवा. पण आपण इस्ता खया म्हणजे डोरेले चारा टाकिया, त्या येरमेकले घास खावडाल कमी करती ती. आपले विचार करणं पडे, हो बा, या इथला मग येरमेकले चित्रीसले तेल लाई राहीन त्यात बुवा. आणि इथला मग लाडू बी खावाडाय ना. हे सोपं नाही महाराज. पहिल्यांदा आमच्याकडे धर्मबाबा, आपल्याकडे पहिल्यांदा मालेगावला प्रदीप मिश्रा आले होते. पहिल्यांदा बरं का नाना, प्रदीप मिश्रा आले आमच्याकडे. आणि त्यांना 4 दिन पहिले आमना घरमा अशी दाती घुसेल होती, दोन्ही बी सासू अशा तपेल बंबानगतच होत्या, दिल्यास पडत नाही. आणि काय झालं आणि काय नाही, पुंडलिक बाबा, त्यासनी टीव्हीवर बातमी कडनी का कोणीतरी सांग की मालेगावले प्रदीप मिश्रा येणार आहेत बा. आणि दोन्हीसले महाशिवमहापुराणले जायचं.
दोघांनी एकच सल्ला केला, म्हणे, बाई, आपण एसटीला जाऊ. पण आमने बी बाई दोन दवाल गई नदीवर, तिने तिने 40 एक मैत्रिणी जमाडली न्या. दल्ली बी गलीमा बटाले गई बाई, दल्लीनी बी 40 एक. मी संध्याकाळी आमना घर उनू, इतल्या बाया, मला असं वाटत दल्ली गई का आई गई भो. बडीसना तोंडे उतर्या. मी घरमा असा चपकाई चपकाई घुसून रडताना कोणा नाव ते रडू बुवा आम्ही. राई जाई कोणी आणि रडाई जाई कोण बुवा. असा भागी भागी घरमा घुसलो मी. देख, जिसना नवस करा तू त्या दोन्ही दोन्ही पलंगवर पटिया. मग हो म्हणा बाप, या दोन्ही बी जायले या पलंगवर पडेल. मी त्यांना विचारलं, म्हटलं, काय म्हणत आहे बचत गटनी मिटिंग? म्हणे, एक काम कर म्हणे भाऊ, आमले ना मालेगावला शिवमहापुराण ऐकायला जाणं आहे, दोन लक्झरी सांग. भागी भागी आम्ही ती 60 उवा न 60 सासवा हुई जायले. तिथूनच फोन लावला मी, हॅलो लक्झरीवाला दादा, दोन लक्झऱ्या सकाळी धाड द्या. आणि पुंडलिक दादा, जवळ लक्झऱ्या उन्यात सकाळी या तर बहिणी दसम्या बांधीसन आणि बटाटा तईसन आणि पुड्या बांधीसन, एकदम उडीवर दुडी, एक नदीवर पाय ठेवू का, एक ना गोटली बड्यान बड्या तयार. आणि आपलं घर असं चौकात आहे. आणि जवळ लक्झरी उनी, पहिली लक्झरी उनी पुंडलिक दादा, कागदी बी फाटेल नाही तिना. अशी नवी क्रिंग लक्झरी उनी, जवळ लक्झरी फिरणी, तेवढा मग सासवा म्हणे, आपण इनमा बडसू तुवा. आणि दुसरी लक्झरी जो उनी, खड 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 दड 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 करत, तिना शिटी बी ठिकाणवर नाहीत, काच बी ठिकाणवर नाहीत, खिडक्या बी मोक्या. आणि ती बी अशी फाकणी. तर लुगून उवा म्हणे, आपण इनमा नी बडा. महापुराण, शिव महापुराण दूरच रही गे, या झगडा लाग्या. तिने दोन्ही जण रावण्या करत म्हणते, घालिंग लोटांगण वंदीन चरण. एक काम करा, आता नवी लक्झरीमा बट्या सासवा जाऊ द्या, तर तुम्ही ये द्या, तुमले मायच गोड लागी ना. आम्ही आमने जोरच लागी म्हणता, काही का म्हणतात नाही, पण बटू द्या या दल्लीसले. दल्ल्या बी नवी लक्झरीमा बटण्याच रावण बाबा, उवासली डुकी डुकी नावटे दकवाती मनात चावी म्हणे आते तटी. तिले मनात जोर सुटी. या बी जुन्या गाडीमा बट्या उवा बटण्यात, मग हीच बी शांत बटो ना. या बी डुकी डुकी सासवासले दके दकवा, मनकडे दकी राहिनी ती, तिना भरोसा नाही अजून. आणि दोन्ही गाड्या निघण्यात पुंडलिक दादा, आता रस्ता नवा हुई जाय. आणि जवळ तो नवी लक्झरीवाला कुताडे ती गाडीले गेअर टाका. या बट्या दल्ल्या शुगरवाल्या, बीपीवाल्या, हातपाय डिल्ल्या, मनका डिल्ला.
जीव मोक्या वयल, जीव जतन करेल, सकाळ संध्याकाळ गोया खाणाऱ्या, भाकरी देखी जपणाऱ्या, भूक लागली का भाकरी डाकर उडवणाऱ्या. आणि जवळ त्यांनी गेर टाका आणि टर्न वाका, आतानी दल्ली तटा, तटाने दल्ली तटा. आणि जवळ दल्लीसना देवना पोतांगत हाल जाया धनाधन. आता त्या जुन्या दल्ल्या तिसले हाई माहित नाही, या गतिरोधक म्हणना पडतस बा. एक दल्ली ड्रायव्हरले सांगाल की व भाऊ, त्या दाबान्या बंड्या बागी बागी कुदरे. आणि जेले सांगे त्याले ऐकू येनी. तो म्हणे आपण चालवू का? टाका गिअर, हाई सांगणारी मागे. आणि डायरेक्ट 5 रुपयानं ये परणा पुढा कसा डिल्ला राहत तशा डिल्ल्या वेग्यात ना म्हातारे. जसा त्या नरम किया येतस तसा डिल्ल्या. आणि उतरण्यात मालेगावले बट्या सासवा. त्या बाबा विचारत, आई आपले महाशिव महापुराणले टाइम छे जराशे, आपण दसम्या खातीस का? नाही हो. अहो मरी जाय तो ड्रायव्हर होता का यम होता. अहो असा गाडीना खटका दाबे बाई, न्याथा न्याथा फेके. काही पुढ्या जावत नी, दसम्या दकावत नाही, तुम्ही खाईल्या. ते शिव महापुराण चालू होत नाही धर्मा बाबा, जितल्या गाडीमा दल्ल्या होत्या तिथल्या बट्या निजी घ्या. एकनी बी तो टीव्ही मातला बाबा डोळ्यावर दकानी तरी बट्यान बट्याच बिया. शिव महापुराण सुटणार मग या बाबा उठाडेत, चला आई नवी गाडीमा बट्टीस का? नाही व. जुनी गाडीमा बट्टीस? बिन सांगान्या बट्या दल्ल्या जुनी गाडीमा बट्या. आणि तथाईन जवळ गाड्या सुटण्यात संध्याकाळी, अहो जुनी गाडीवालाना रस्ता पायटा आहे घ्या. आणि जवळ काडा काड्या लागण्यात तथाईन नवी गाडीवालाले अहो खिडक्या मोक्या वयल आणि शिट्या आलेल आणि गाडी खडाखड दडदड वाजे, अहो कुठे मागे चाले. टाका गिअर का दल्ल्या आता त्या ही बात नाही ती बात. गिराड येत नाही पुंडलिक दादा, त्याला कोण दल्लीच नाही, अशी गाय माटी होई गी. आणि त्या काडाकाडी मा बडगावना पुढे नगर देवडा पातो पूल आहे, तटे असं चालूच मक्का लायला वावर होता. आणि त्याच मक्का लायला वावर मा त्या दल्लीसनी एसटी पलटी हुई. आणि जवळ दल्ल्या शितडायना दैवात ना ग प्रत्येक मक्कानी पट्टी परत. तो वावरवाला उना म्हणे, मी तर मक्का लावता, दल्ल्या कसा उगल्या म्हणे बॉडे.
प्रत्येक दल्ल्या डायरेक्ट गारा माशा उलट्या आणि सुलट्या. आणि जो बुवासनी गाडी उनी, जिनी सासू वयकनी लागी ती गारा वरपे, जशी मकान कुट्टी वाढतस तशी. जिनी सासू वयकनी लागी ती कोपराल बटाडे. आई रडेत, आई तुम्हाला काय झालं? आणि आई तुम्ही कसं काय घसडावून गेले? आणि तुम्हाला कसं काय डोपरे तो कोपरे फुटले? डायरेक्ट. आणि जवळ बट्या सासू असणार, झटकाई झटकाई बटाई गे. एक बुवाशी कोपरामा रडायनी ती जिनी सासू येल नाही ती. आणि तिले या बट्या विचारायला ग्यात म्हणे, का हो बहीण, तुनी सासू येल नाही, तू इतली रडी राहिनी? म्हणे, काय करतीस बहीण, ती घर गई का ते कधी कधी डाच करी, ती घर गई का अशी कधी कधी बुकी. म्हणे, मग बुकू दे, रडू दे. म्हणे, नाही म्हणे बहीण, ती बी येती, ती बी घसडावती, तिने बी सापटिंगा बेरिंगा जॉईंट खटका उठी जातात. घर जायला 8-15 दिन शांतता लागदी ती. तिथं घर जायचं ना अशी डीपी नागतच बडकाली, मला काही सुधी का? अरे आयुष्याचा हाच रंग आहे का? ज्यांनी आपल्याला जतन केलं त्यांच्यासाठी मरणाचा नवस करू नका. अरे 500 बायका एका माणसाला, 1000 पोरं, 2000 घरांची भाऊबंदकी. आणि असा गजेंद्र जेव्हा पाण्यात आंघोळ करतो आणि मकरंदाने पाय पकडला तर सर्वेच्या सर्व थडीला गेले महाराज, कोणीच नव्हतं. मकरंदाने जेव्हा पाय पकडला, गजरंद जेव्हा आक्रोश करायला लागला, काठावर पत्न्या उभ्या, काठावर मुलं उभे, काठावर भाऊबंदकी उभी, आणि एकटा गजरान त्यांच्या रिक्वेस्ट करायचा आले, मला वाचवा, मला वाचवा. मुलं नाही ना पत्न्या नाही, कोणी सहकार्य करत नाही. तेव्हा चोखोबाराय सांगतात, याच गजराच्या सारखी तुमची आणि माझी संसारातली गत आहे.